ही बघ, पाणी उरलं पटकन.
हम्म.
ओ बाय, <laughs> काम 25 आहे कस.
नाही ती.
ही बघ ती काटे बघ असली बघ, हे बघ ती काटे बघा, पावर बघा माकलीची.
मोठीच आहे.
ही बघ काय चालली आता, आणि जाऊन देणार. माकली नंबर किती ते सांगू नाही शकत
हा.
बाबा बाई बरोबर. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज तो एरिया जिथं आपल्याला भेटली होती मोठी माकली, मागच्या वेळी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये जबरदस्त मोठी माकली भेटलेली आणि आज पुन्हा माकली आणून, कारण सीझन आहे, जोपर्यंत थंडी सीझन आहे तोपर्यंत माकल्या भेटतील, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवू शकतो, त्याच्यानंतर दाखवता येणार नाही कारण माकल्या गायब होतात. आता सीझन माकलींचा, त्याच्यामुळे चिंबोरी पण दाखवता येत नाही. आकडी घेतली सोबत, जे काय भेटेल आकडीशी काढायला भेटलं तरी दाखवीन, माकल्या तर 100% दाखवीन, कारण माकल्या आता भरपूर आहेत, बारक सीझन आहे भरपूर आहेत. तर चला आम्ही जातोय आता, करतोय माकल्यांना, इथंच उतरतोय पहिला आणि इथून करतोय माकल्यांना सुरुवात. कमा मस्त खडक आहे रे हो.
हम्म.
माणसं भरपूर दिसतात रे,
हे बघ तसं.
मोठी माणसं आहेत बघ, रेट जायत वाटतं, म्हणजे माकड्या नसतील कालवेणा गेले असतील.
हा. त्या.
आपण तर इकडची येऊ. हे बघा खडकान पाणी आता सुकत चाललंय न पहिलीच बघा माकली, पहिलीच माकली खडकांना, पहिलीच माकलीची साईज बाप आहे बाप. <laughs> कडकच काम आहे बाई, ती बघ डगरान घुसते. पहिलीच माकली भेटली ना, पहिलीच माकलीची साईज पण चांगली आहे. आल्या आल्या जस्ट उतारलो न बस, आणि उतारले उतारले काम 25. <laughs> चला ठेवते ते ठेवायला, पिशवी बघते, अजून पिशवीच नाही आणली आम्ही, आमची नेहमीची सवय. या कनी माकली आहे बघ, माकली आहे ही बघ, ते काला झालं पाणी.
हा.
<laughs> कतवी झाली
दुसरी.
हे असा खेळण्यासारख्या गवतान खेळण्यासारख्या मागले बघ.
खेळण्यासारख्या होतं, खेळण्यासारख्या माझं आज वाटतं, आज माकल्यांचा वाटतं निघते काम दे आखा दे. मस्त साईज भारी झाली ना ले.
हा.
हे बघ ई
डगरे आणले.
साईज माकलीची आता बरी होत चालली, म्हणजे गेले उदाहरण जरा हे होती, दोन्ही लाल भरक भेटल्या.
इथे.
नेहमीप्रमाणे आपण काहीच नाही आणला ठेवायला.
आणला त्याला रशी नाही.
धर चल चल, असं शोधत शोधत असं जाऊ माकल्या कर. ऑलरेडी पुढं कोणतरी गेलं, बघू. आपल्या नशिबा नाही तर आपला भेटणारच आहे, कोण का नाही भेट. काय दिसते का?
हम्म.
बारीक आहे ना
हम्म.
गेले.
उपटल उपटल. नाही का गेलंय.
आलं माकल्या म्हणजे जादूगर माहिती ना.
काहीतरी चिपकतंय.
खरं बिल आहे.
यो यो डगर लांब ना.
ही अकरा अकरा भेटली भेटली भेटली, बारीक आहे. ते दिवशी सारखं सगळं सर तुटतीन. हे बघ आवऱ्या खाली बघ, पट्टींशी बघ, अजून चालली बघ वरती, अजून चालली बघ.
ते बघ.
हे बघ
आहे ना बरं आहे.
मस्त आहे, चांगली आहे ते.
हम्म.
हे बघ लई टायमान भेटली.
दमवला.
डगर आवरी मोठी उपटा लावली तिने, काय पद्धत आहे का नाही. कुचली उरवली.
तीन झाले.
तीन झाले ना आताशी, लय टाइम फिरलो तो.
परत चल.
जा आता परत जा, तेवढाच काम आहे आम्हाला ना, दुसरं कामच नाही. तिथं समोर तिथं ते बघ डगराच्या फटीच्या पकडला माकली आहे, लांबशीच दिसते, पाणी उडत होती ते दिसतंय.
आहे.
ही बघ पाणी उडवलं पटकन.
हम्म.
मस्त आहे ना.
मस्त आहे.
हे बघ मस्त साईज भेटली हो माकलीची. चौथी माकली 4. हिचं सर्व तोकरात बघ तुटलेले सरत. हे माकलीचं सर आहे ना, तुटलं ना तरी ते लगेच पटापट वाढतात.
परत येत ते बघ बारीक आहे बघ.
हे बघ, हे आता बघ तुटलेलं सरत बघ, हे जो सर तुटलेला आहे तो लगेच बघ बारीक त्याला सरळ आली बघ, लगेच माकलीला सर येतात नवीन. चला चौथी माकली भेटली. काम 25. आणि ना साई आणखी वाटण काय आम्ही त्यांना आम्हाला माहिती आहे.
माकल्या ना माहित आहे.
ही बघ समोर बघ, दिसतंय का समोर माकली बघ, असली मोठी चाल चालता रस्त्यान माकली बघ.
हा हा ती बघ जाऊ.
ओ बाय <laughs> काम 25 आहे.
कशी नाही ती.
कसली मोठी माकली भेटली रस्त्यान चालता चालता अशा माकली भेटतात. एलिफंटा ये रे बाप,
हम्म.
कसली ऍक्टिव्ह आहे ती. ही बघ भाई माकली देखो कितना बडा. ए बाबा
बाबा पकड जाईल नाही ते बाजूला.
हा ये आता लय शान झाली शे. जातील डगराच्या पट्टी भेटायची
गेली ही चालली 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 गेली.
जेली आता जेली.
नाही अचानक टाकली.
नाही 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 याच्या कतवी ये पाचवी.
पाचवी.
कसली आहे बघ ना, साईज बघा, एक नंबर साईज आहे. आज सगळ्या मोठ्या माकल्या, सगळ्या मोठ्या माकल्या
हिचं बारीक आहे वाटतं बघ.
खतरनाक. आमची वाट बघी होती का रस्त्यानं आम्हाला समजून आली ही माकली. डायरेक्ट रस्त्याने भेटली चालता चालता न मेहनत करता. नजर पाहिजे रे तशी, बाकी
<laughs>
ते तिकडे बघू शकतो समोर त्या दगडाजवळ पाणी करताय. ती बघ दगडाजवळ पाणी करते.
हम्म.
चली
निघली
ही बघ,
आयशी बाबा
ही बघ चिकाटे बघ असली बघ. हे बघ चिकाटे बघा, पावर बघा माकलीची. हे बघा पावर बघा, डगर उचलते बघ तोरी मोठी बघ.
डगर चलते रे.
ही पावर, हे असतं माकलीची पावर. कतवी 6 झाल्या माकल्या 6.
सहा. हे बघ सर तुटलाय वाटतं हिचं.
अरे आता काय जातस माकल्याच माकल्या. अचानक माकल्यांची लाट आली ना, असं माकली चालतं माकली.
हा त्याच चालूच आहे.
अजून कसले पण आकार येईल.
आणखी उलटी भारी दिसते रे.
प्रियांका सूर्य आहे ना,
हा हा नाही तर ऐसा कालूक दिसतोय. नाही ये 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 ये.
देवाला पाहिजे माकली.
चिपकली.
आता ना यो खडक आहे ना अख्खा यो.
हा.
बारका आहे ना खाली. ही बघ आणि
आली आली आली. ई!
हे बघ माकलीचा बघ डायरेक्ट बेंड उपटून आलाय बेंड.
मेली.
माकली थांब पिऊ कारू. रेकॉर्ड झाला ना?
मग जाते.
नाही जावाचा
आवरूस.
जा जा याचा इकडे खाली बाजूला. हा त्याला लागली माकली.
जेला जेला. अरे चिटाकतंय पण माझ्या हातच ते आवरूस वाला काय.
हा ते ठेव, ती टाक टाक.
आणि हो ते साईडला बघ.
ये साईडला, ये साईडला, तुझे बदा साईडला. हा हे आता गेला अख्खा लागली त्याला.
हा, अक्काच गेला.
लागली.
आता ही बघ कशी उपटून आली. दाखव बारका खिलाडी दाखव आपला. माझा हात नाही जाय मग बघ बारकी मशीन आणली. ही पोरा आठवतान का तो दाखवतो बार. ही वाननची पोरा.
आली.
येतंय.
लागते आपण निघ नाही बारकाईवर
तेच माझा पण असे
पल पल मग पल यो
चिकट्या त्याला.
चिटकतंय माझे.
का डबा का डेंजर काम झालं ना यो. डायरेक्ट बेंड उपटून आला म्हणजे खाऊ आहे.
बघ ना ती कधी चिपकली असेल मग. आली आली आली.
ही बघ
ये.
ही बघ
वा, किती मोठी होती.
अर्धी उपटून आली. ये जे तुम्हाला चल
ए ते बघ खराच पण माझा तुला.
झाला काम तुमचा.
कवट काय असतं मग तिचे?
तू बघ कवट दाखव, बाहेर काढ बाहेर काढ.
कवट.
तो तो नाही कवट आहे.
यो बघ दाखव इकडे बाकली ही दाखव.
माकुल.
यो बघ यो बघ कवड असं बघ सफेद आहे का?
यो का? हा हा.
ते दगडावर ते दिसतंय बघ, बाहेर दिसतंय. मी पटकन भेटते का बघते. कवली कवली काय चालली चिकाटली रे,
आली आली.
आली नाही. ही बघ ही बघ अकरा गेली.
आली आली. कापसर तुटल.
ही अकरा आहे कालेवान घुसली. आ तो वाजली ती. आता हात घालून काय अख्खी.
मोठी साय.
बघ जय श्रीराम.
श्रीराम.
हे ते बघ हे तखरा आहे. तर हे बघ
मोठे
कसली बघ आहे
हम्म.
हा तर हे बघ एक आहे.
कसली
काम पण पाऊस.
हे बघ.
या हे बघ असले आहे जबरदस्त ना. आज वाटतं माकल्यांचा पाऊस, आज माकल्यांचा इथं तुटलं नाही, लोकांच्या हातांशी जेलल्या त्या माकल्या सर तुटून हे बघ नवीन सर आलाय.
मग पाऊस हे बघ, हिचा सर बघ ना. हा त्याच.
लोकांच्या हातांशी जेल्या ना ते सगळे आपण कारू, टेन्शन घेऊ नका तुम्ही पोरांनो,
आम्ही हाव
आम्ही हाव.
याच्यानं टाकायचे ना डायरेक्ट.
होय होय, ते बघ एक आहे.
ते बघ त्याच्यानं पण आहे.
मी एकटी एक डांगड्या गेलेली ती वाली व्हिडिओ
काय
हे बघ, हे डग, यो अखरे डगर आहे बघ.
हा, तेच तेच तेच.
यो बघ, यो बघ, ए. हा हा हा, तेच तेच त्याच्यानुसार ती बघ, ती बघ, गेली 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 गेली.
गेले हात घालायला चान्स नव्हता रे. आई जवळच आहे, जवळच आहे,
हा आहे का?
जवळच आहे.
त्याच मग अशीच दिसली म्हणा.
बिल नाही, बिल नाही, बिल नाही, बिल नाही. हे बघ सोल सोल पाटला बघ कधी.
हे बघ, हिचं सर तुटलं ना. चिपकली.
हे बघ जागाच दोन गवले बघ, खडपान हात सोडला बघ.
हे बघ ना, लोकांना वाटतंय आपण टाकता.
हा त्यांच्या बोललो होतो आता, पण जाऊ दे लोकांना समजला
हा समजला, मना मना समजला.
नाव समजलाय.
बोलणाऱ्यांच्या आता जाऊ दे. काय माकले हाणून टाकतून ते बापासला घेऊन ये इकडं.
दाखव तू.
कोण जे बोलतात ना माकले हाणून टाकतो त्यांच्या बापासला घेऊन या, ये असं धंदा करायला मा बापासला आम्ही घेऊन ये तुमचे, मग समजल. आहे कंशी माकले हाणून टाकून त्या.
हा, हे बघ, मोठे आहे, मोठे आहे.
काय चालली आता खाली जाऊन देणार. ही फट नव्हती, डगराची याच्याच होती
डगराची आरवती
बाबा, तिचा एक सर तुटलाय.
म्हणून ती भेटली. हिचा पण सर तुटलाय बघ.
ती.
या सगळ्या माकल्या कोणवशी ना कोणवशी गेल्यात, सगळे बघ सर तुटलं.
हा येतान ते
जोर करताना सर तुटतंय, आत गेली का भेटत नाही ती, कारण मोठे खडक जास्त फट असली ना का नाही भेटत.
त्याच्यांचे निंगल पण नाही तर.
पैसे
हा वरती चढते नाही तर.
भेटली
अरे, हाताला लागतंय, पिंडूकच लागतंय.
बेंडूक लागते, बेंडूक आत बेंडकान आत हात घाल,
हा
गवतान सर हातान डायरेक्ट हात सोलतान पक्क. हे बस
तू आणशील ना, तू आणशील.
खरं आहे तुझ्याकडे आहे.
माझ्या
हा
तक्रार आहे.
हे अंशी अंशी अंशी
आता
गवली हाताला आता.
आईशी बोलाली ती.
आली बघ, काढली बघ.
ए, चल इंगली.
कारला काला काला काय होत?
पाणी. ही बघ कतवी आई आली, हिशोबच नाही आला ना कतवी आहे ते.
दहावी असेल वाटत. यांना दोन दिले.
ते दहावी झाली असेल, दहावी आली.
दहावी झाली असेल.
आता चल. अरे पाणी करते बघ.
कुसली कुसली.
येऊ येऊ पड ना डगर पड.
पल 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 पल. इकडे गेली. हे बघ यांना इकडे मोठे याच्यात गेले.
हा पुन्हा तो घुसला आतमध्ये.
हे पूर्ण उपटतंय. अरे यो खराब नाही, डगर आहे वाटत ना. यो आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ सर दिसला बघ.
सर दिसला, मॅडम दिसली.
त्याच सांगते मगच
ती बघ तिथे.
ते साईडला आली बघ.
आता डगर उकाटली ना, आता पत्रे नाही गव.
काय केलता हो याचे
पल.
पकडा पकडी.
तरी नाही भेटेल. आता या बघ.
ही बघ. ही बघ, आमचा कॅमेरामॅन लेट पोचला. डायरेक्ट बिलांची वरली बघ बाहेर चाललेली आत बघ बिलन होती. मला वाटलं चिंबोरा असेल. मी करते बरं चिंबोरा आलो बघायला नाही. बघ ही माकली गवली.
कस नाही ती अजून नाही वाटत.
आवरा वाण बिलांची बघ हातावून घालू दिला पटक्यान जाऊनच गेली खाली. हे बघ माकली नंबर कधी ते सांगू नाही शकत.
हा मोजल्या नाही हा.
मोजल्याने नंतर नंतर पहिले पहिले नॉर्मल होते तो मोजल्या, आता नाही मोजल्या. लय गवल्या कोणाच दंबर कती काला धरतोय.
तयार चोरला.
मी काय आलो माहितीये का म्हणतो, मी आलो बरा चिंबोरा असेल याच्यात, तर माकली बाहेर सर दिसला म्हणून मी डायरेक्ट हात घातला, लागले हाताला.
हा म्हणजे
तर मंडळी बघितलं असेल माकल्यांचा पाऊस. आज माकल्यांचा पाऊस वजा झालाय, वजा अक्षरशः वजा झालाय. आवऱ्या माकल्या भेटल्या. एकदा तुम्हाला दाखव, डेमो दाखव, डेमो दाखव तुम्हाला. बाबा बाबा इकडं बघ
नंतर वाचले होता दाखवतो
माकल्यांचा पाऊस
त्याचे नाव आहे.
दाखवते कसा माकल्यांचा पाऊस पडलाय बघ.
चल रा, चला पटापट पटापट लाईन लावा, लाईन लावा. तर टारलं बाहेर तर तुटलं बघा.
ते बस तो तुटले.
हे बघ माकल्या, या माकल्या गागरा बिगरा आली.
राव जातली.
हे बघ माकल्या. चला व्हिडिओ तुम्हाला 100% आवडले असेल, कारण आवऱ्या माकल्या या माकल्या भेटल्या. चला आवडले असेल नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल बनवून आहेत ते चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण असे का बाय.